श्री स्वामी समर्थ सर्वांना. माझ्या सर्व मैत्रिणीचं माझ्या चॅनलवर खूप खूप स्वागत करते. मैत्रिणीनो, श्रावण महिन्यामध्ये शुक्रवार हा जिवंतिका जशी आपण आता आपल्या मुलांसाठी पूजा करतो, तसंच श्रावण महिन्याच्या दुसऱ्या शुक्रवारपासून वरमहालक्ष्मीची पूजा केली जाते. आणि या लक्ष्मीला साडी आपण कशी नेसवावी, एक मी छोटासा प्रयत्न केला. पूर्ण व्हिडिओ पहा. चला तर मग सुरुवात करूया. श्रावण महिन्यामध्ये श्रावण महिन्याचा दुसरा शुक्रवार असतो. दुसऱ्या शुक्रवारीपासून हे व्रत केलं जातं आणि हे व्रत जे आहे तर हे व्रत घरामध्ये धन संपत्ती सुख शांती राहण्यासाठी हे व्रत प्रत्येक महिलांनी करावं, कारण हे व्रत फक्त खास महिलांसाठी असतं. तर एक छोटासा प्रयत्न मी महालक्ष्मीला साडी कशी नेसवावी, तर ही कोरी साडी आहे आणि मी हा हिरवा रंग घेतलेला आहे. लाल बॉर्डर आहे या साडीची आणि पदरसुद्धा लाल आहे. तर अशा प्रकारची मी ही साडी घेतलेली आहे. तर मी काय केलेलं आहे, कारण डबल मी प्लेट घेणार आहे याच्या, तर मी एक टेबल घेतला, त्याच्यावर ही साडी टाकली आणि पहिले जे आपण आता पदर आहे तर पदरांच्या अशा छान अशा प्लेट करून घेत आहे मी. तर ह्या जे प्लेट आहे तर तुम्ही हव्या तशा म्हणजे 4 इंच 3 इंच असं माप घेऊ शकता. तर मी हा पन्ना जो आहे प्लेटेचा, तर हा प्लेट करताना हा पन्ना मी थोडासा मोठा घेतलेला आहे, कारण मी डब्यावर एक डबा ठेवणार आहे, त्याच्यावर ह्या प्लेट म्हणजे माता लक्ष्मीला मी साडी नेसवणार आहे. तर हे बघा, मी अशा पद्धतीनं मी आपला जो पदर आहे तो पदर तयार केला. आता या साडीला कसं बरेच जण काय करतात, तुम्हाला प्लेट जास्ती पाहिजे असतील तर या साडीला पूर्णपणे लांब जे साडी असती तर त्याला फोल्ड करून, म्हणजे जे लांबी आहे तर त्या लांबीचा त्याला डबल करून आपण त्याला छान अशा प्लेट करू शकतो. तर मी तशी साडी न नेसवता एक साध्या आणि सोप्या पद्धतीनं आपण जशी गौरीला साडी नेसवतो तशा पद्धतीनंच ही साडी बघा मी हातानेच अशा छान अशा प्लेट केल्या. बघा किती छान अशा प्लेट आलेल्या आहेत. सोपी पद्धत आहे, काही अवघड पण नाही. आणि हे जे महालक्ष्मीला आपण घरामध्ये आपल्या स्वतःच्या हाताने प्रयत्न करून जर साडी नेसवली तर आपल्याला स्वतःला खूप खूप प्रसन्न वाटतं. तर अशा पद्धतीनं मी ह्या प्लेट करून घेतलेल्या आहे, तुम्ही बघू शकता. आणि ही नवीन साडी आहे, कोरी असल्यामुळे तेवढी व्यवस्थित ह्या प्लेट आहेत ना तेवढ्या बसत नाहीत, पण मी हाताने बरोबर करते, कारण अशा हातानेच आपल्याला बरोबर करणार. आणि शक्यतो अशी कॉटनची साडी असेल आणि काठापदराची अशी पैठणी टाईप साडी असेल ना तर तशी साडी खूप छान नेसवण्यात येते आणि प्लेट पण खूप छान येतात. तर अशा प्रकारे ह्या जे प्लेट आहेत ह्या एका बाजूच्या मी अशा छान करून घेतलेल्या आहेत आणि पल्लू आहे तर पल्लूसुद्धा मी त्या प्लेट करून घेऊन साईडला ठेवला आहे. आता खालच्या जे प्लेट आहेत तर जशा मी वरच्या जे प्लेट आहेत तशाच ह्या खालच्यासुद्धा प्लेट हाताने अशा व्यवस्थित एक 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 प्लेट एका लाईननं आपल्याला व्यवस्थित करून घ्यायची आहे. जर आता माझा हा टेबल थोडा लहान होता तर मोठा टेबल असेल तर पूर्ण साडी बसेल एवढा, तर तुम्हाला असा हाताने मी जशा प्लेट केल्या तशीसुद्धा प्लेट करायची गरज नाही. फक्त साडी प्लेन अशी अंथरून द्यायची आणि दोन्ही पदर अशा हातामध्ये काढ घ्यायचे आणि एकावर एक, एकावर एक, एकावर एक अशा प्लेट करत आपल्याला जायच्या. असं एवढं काही असं अवघड नाही आहे. तर मी ह्या हाताने करते आणि कोरी साडी असल्यामुळे आणि आतमध्ये कसं असं टिश्यू पेपर कसा असतो तसा स्मूथ साडी आहे, चिटकते एकदम. तर बॉर्डर याची आवडली मला. आणि माता लक्ष्मीला हिरवी साडी, पिवळी साडी आणि लाल रंगाची साडी आपण घातली तर ते एकदम ते तिन्ही रंग माता लक्ष्मीचे प्रिय असल्यामुळे मला हिरवी साडी मी चॉईस केली. तर माझ्याकडे दुसरी साडी पण होती, पण काही अशा अशा साड्या होत्या की बॉर्डर आणि पैठणी पण त्या आपण यूज केलेल्या आपण नाही नेसू शकत. तर अशा प्रकारे मी खालच्यासुद्धा पहा किती सुंदर प्लेट करून घेतलेल्या आहेत आणि इथे एक क्लिप लावलेली आहे. तर ही जे खालची प्लेट करण्याची जे पद्धत आहे तर तुम्ही टेबलवरसुद्धा करू शकता. आणि आपण जेव्हा साडी स्वतः घालतो तर स्वतः घालतानासुद्धा एवढ्या सुंदर प्लेट पडत नाहीत. तर ह्या जर टेबलवर केल्या तर थोड्या सोप्या जातात आपल्याला, एवढं आपल्याला अवघड जात नाही मोठा टेबल असल्यावर. तर अशा प्रकारे मी हातानेच अशा छान प्लेट करून घेतलेल्या आहेत. आणि ह्या प्लेट करून आता मी काय करणार, ह्या प्लेट साडी सगळं प्लेट केलेल्या त्याला क्लिपा लावल्यात. आणि आता या टेबलवर मी काय केलं, एक डबा ठेवलेला आहे स्टीलचा, त्याच्यावर एक प्लेट ठेवली आणि त्याच्यामध्ये थोडेसे तांदूळ टाकले आणि त्याच्यावरसुद्धा एक मी काय केलं, डबा ठेवलेला आहे. तर त्या आता तो स्टीलचा डब्बा आहे का तिथपर्यंत मी काय करणार आहे, कंबरपट्याचा भाग येईल असा, कंबर येईल असं तिथं मी दोन पदरी मी प्लेट ठेवणार आहे. म्हणून मी इथं बांधून घेते असं. आणि असं बांधून घेऊन मग व्यवस्थित असं छान बांधून घेऊन खालच्या जे प्लेट आहेत त्या छान असं एका हाताने आपल्या व्यवस्थित अशा करायच्या आहे बघा. तर आता याला सोडलं का नाही की हे छान वाटणार आहे. मी एवढं करून घेते आणि डायरेक्ट तुम्हाला दाखवते. सोपं आहे हे बघा, मस्त वाटते. म्हणून मी हे डबल प्लेटची साडी नेसवण्याचा प्रयत्न केला. फक्त एवढं व्यवस्थित मला पण जमत नाही, पण एक सगळं व्यवस्थित सामान असेल ना तर अजून परफेक्ट होतं. कारण कलस म्हणजे कळशी पाहिजेत, कळशी असल्यावर छान होतं. तर माझ्याकडे तांब्याच होता, कळशी नाही आहे. तर अशा प्रकारे मी काय केलं, लाकडी पण हातं नाहीत माझ्याकडे. गौरी गणपती ज्यांच्याकडे आहे ना त्यांच्याकडे गौरीचे हातं असतात, पाय असतात. तर पाऊल आहेत माझ्याकडे छोटे छोटे, तर मी हात आणि पाऊल असं एवढं नाही, फक्त साडी नेसून दाखवण्याचा प्रयत्न केला. तर अशा प्रकारे मी माता लक्ष्मीला साडी नेसवण्याचा म्हणजे असं एक ट्राय करून बघितला. तुम्हीसुद्धा श्रावण महिन्याच्या दुसऱ्या शुक्रवारपासून म्हणजे वरमहालक्ष्मीचं हे व्रत घरामध्ये सुख शांती धन संपत्ती टिकून राहावी याच्यासाठी हे व्रत करत असतात. म्हणून प्रत्येक महिलांनी हे व्रत करून पाहावं आणि घरातल्या घरात प्रत्येक महिला माता लक्ष्मीला अशी छान काठापदराची पैठणी नेसू शकता. एवढं असं अवघड पण नाही आहे आणि पाहायला गेलं तर एवढं सोपं पण नाही आहे आणि एवढं अवघड पण नाही, पण तुम्ही जर मनापासून केलं ना तर प्रत्येक व्यक्तीला हे येतं. तर अशा साध्या आणि सोप्या पद्धतीनं मी ही साडी नेसवली. तर एवढं काय नाही, मला याला कमीत कमी 15 ते 20 मिनटं माझे ह्याच्यामध्ये गेलेले आहेत. जर आपल्याकडे हंडा असेल, कळशी असेल आणि त्याच मापाचा बरोबर असा छान कलस असेल तर आणि हातं असतील तर खूप व्यवस्थित येतं. आणि याला व्यवस्थित हात वगैरे पाय आपण व्यवस्थित पहिले बांधून घेतली, मांडणी केली आणि मग साडी नेसवली तर अजून छान येते. आणि साडी शक्यतो कॉटनचीच असेल तर आणखीन ज्या प्लेट आहेत त्या प्लेट इतक्या मस्त येतात ना आणि छान वाटतं. तर माझ्याकडे माता लक्ष्मीचा हा जो मुकुटा होता तर तोच बसवला. माता लक्ष्मीचे जे माझ्या गुरुवार मार्गशीर्ष महिन्यातले माता लक्ष्मीचे जे हिचे जे हे कंबरपट्टा, गळ्यातलं जेवढं काही हे गळ्यातलं घातलेलं आहे तर गुरुवार मार्गशीर्ष महिन्यामध्ये मी जे वापरते का तेच मी माता लक्ष्मीला या आज घालून दाखवलेलं आहे, गळ्यातलं जेवढं आहे तेवढं. तर दर गुरुवारी मी वेगवेगळं वेगवेगळं मार्गशीर्ष महिन्यामध्ये घालते. तर आज मी अशा पद्धतीनं माता लक्ष्मीला साडी नेसवण्याचा एक प्रयत्न केलेला आहे. तर कशी वाटली साडी नेसवण्यात आली का नाही कमेंट करायला विसरू नका. कमेंट करूनसुद्धा मला सांगा आणि छान किंवा नाही छान हे सुद्धा मला कमेंट करून प्रतिसाद द्या प्लीज. कमेंटची मी खूप वाट पाहते, कारण खूप मेहनत लागते, खूप वेळ जातो व्हिडिओ बनवायला, एडिटिंग करायला, टाकायला, आवाज टाकायला भरपूर वेळ जातो. घरामध्ये लक्ष कमी देऊन मी धार्मिक पद्धतीचे व्हिडिओ बनवून मी तुमच्यापर्यंत टाकण्याचा प्रयत्न करते. म्हणून माझ्या सर्व मैत्रिणीला माझी कळकळीची एक प्रार्थना आहे, एक विनंती आहे की मला प्रतिसाद द्या. मी गेल्या 3 वर्षापासून मी हे काम करते, तर मला आत्ता तरी प्रतिसाद द्या, कमेंट करायला विसरू नका. साडी नेसण्यात आली की नाही हे सुद्धा मला कमेंट करून सांगा. जय महालक्ष्मी माता लिहायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.